हजार ला मी इथं आलो होतो पण हा हक्काचा कारखाना जेव्हा सुरू झाला हा हक्क तुम्हाला मिळाला म्हणून तुम्ही इथं येऊ शकता हा कारखाना जर बंदच राहिला असता तर इथं कोण आला असतं हे कुठंतरी आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे आणि हे कुठंतरी त्या ईडी वाल्याने जाणून घेतलं पाहिजे आणि हे ते भाजपच्या लोकांनी तिथं जाणून घेतलं पाहिजे आणि हेच मगाशी सांगितलं तसं जे लोक विचाराला गद्दारी करून फक्त सत्तेसाठी गेले त्यांनी सुद्धा हीच गोष्ट जाणून घेतली पाहिजे अहो पाचशे लोक का काम करतात इथं या भागातल्या पाचशे तोडी कॉन्ट्रॅक्टरला आपण काम देतो इथं असणाऱ्या शेतकऱ्यांकडून आपण ऊस घेतो गे गेल्या दहा वर्ष आठ नऊ वर्षामध्ये आपण चौदाशे पंधराशे कोटी फक्त शेतकऱ्याच्या हातामध्ये तिथं पैसा दिलाय आणि मग तुम्ही येता आणि हा कारखाना बंद करता आणि मग हा कारखाना जर बंद करत असताल तर मग ज्या लोकांच्या चुली पेटणार नाहीत त्यांच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात आहे का धाडस या लोकांच्या डोळ्यामध्ये डोळा टाकून बघून की त्यांचं दुःख समजून घेण्याचं धाडस आहे का या सत्तेतल्या लोकांचं अजिबात नाही पेपरमध्ये तुम्ही सर्वजण एक गॅरंटी हा शब्द ऐकता ऐकता का नाही ऐकत गॅरंटी ह्याची गॅरंटी त्याची गॅरंटी ती पेपर पेपरपुरती गॅरंटी आहे पण इथं आपल्या सर्वांना मी एक गॅरंटी देतो की काही झालं तरी हा कारखाना बंद होणार नाही हा कारखाना आम्ही बंद होऊन देणार नाही आणि हा कारखाना इथे असणारे आमचे स्वाभिमानी शेतकरी सुद्धा बंद होऊन देणार नाहीत इथले कर्मचारी हा कारखाना बंद करून देणार नाहीत अहो काल परवा नोटीस दिली अजून सुद्धा नोटीस माझ्या हातामध्ये आली नाही त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर ईडीच्या अकाउंटवर त्यांनी टाकलं की बारामती हा कन्नड कारखाना जो आहे त्याच्यावर आम्ही जप्तीची नोटीस काढली अरे येऊ द्या मग बघू आम्ही कोर्टात जाऊन कोर्टातून काय करायचंय मोठ्या मोठ्या लोकांना तुम्ही नोटीसेस दिल्या काही तुम्हाला करता आलं नाही म्हणून तुम्हाला आश्वासित करतो कुणी या कारखान्याला हात लावू शकत नाही जी नोटीस दिली ती फक्त सिंबोलिक नोटीस आहे काय होत नसतं कारखाना असाच चालू राहील आणि शेतकऱ्यांना जे काही लोकांना वाटतंय अरे आपल्याला गेल्या पंधरावड्याचे बिल मिळेल का नाही मिळेल मी आज या ठिकाणी सांगतो पुढच्या दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पंधरावड्याचं बिल हे आलं असेल त्यामुळे उगाच काही लोक येऊन मोठे मोठे भाषण इथं करत असतील त्यांना एवढंच सांगायचे अरे भाषण करून इथं असणाऱ्या लोकांची पोटं भरत नाहीत हाताला काम मिळत नाही पोटाला अन्न मिळत नाही त्यासाठी कष्ट करावं लागतं त्यासाठी कारखाना चालवावा लागतो आणि ते आम्ही सर्वजण मिळून इथं करत आहोत आणि हे करत राहणार त्यामुळे ज्या ज्या लोकांना वाटत होतं आम्ही इथं येणार नाही जा आम्ही तुम्हाला घाबरत नाही आम्ही कधीही घाबरणार नाही कारवाई होतायत हो खर कारवाई का होत तर मी त्यांचं ऐकत नाही मला तुम्हा सर्वांना विचारायचंय की तुमच्या कुटुंबावर जर अडचण आली तुमच्या घरातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला थोर व्यक्तीला त्यांच्यातलीच काही जण स्वहितासाठी जर जा सोडून जाणार असतील तर तुम्ही सर्वजण त्या थोर व्यक्तीला जो कुणी मोठा असेल वयाली त्याला सोडून जाणार का जाणार का आहे का आपली ही संस्कृती आपल्या आपली संस्कृती काय शिकवते आपल्या वडीलधारांचा मान ठेवायचा आपल्या वडीलधारांबरोबर राहायचं त्यांना जेव्हा जेव्हा अडचणी येतात त्या अडचणी आपण सोडवायच्या आणि आज हा नातू त्याच्या आजोबाबरोबर राहत असेल तर त्याचं काय चुकलं अह पूर्वी आम्ही काय भाषण करायचो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जेव्हा तुकोब रायांच्या विरोधात बोललो गेलं आम्ही त्याचा विरोध केला छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात बोललं गेलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात बोललं गेलं आम्ही त्याचा विरोध केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोललं गेलं आम्ही त्यांचा विरोध केला आणि त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे असताना तुम्ही सुद्धा त्याचा विरोध केला होता आणि मग आता काय असं वेगळं झालं की ज्या लोकांनी अवमान केलं या सर्व थोर व्यक्तींचा त्यांच्याबरोबर सहज जाऊन तुम्ही बसता मांडीला मांडी लावून तिथे सत्तेसाठी जाता आणि आम्हाला माहित नाही का तुम्ही कशासाठी गेलेला आहात पण ह्या गोष्टी आता काय जग जाहीर आहेत कोणाला काय लपून राहिलेलं नाहीत तर आम्ही भूमिका घ्या घेतली आम्ही लढण्याची भूमिका घेतली मला तुम्ही सांगा जी भूमिका इथं मी असेल पवार साहेब असतील आणि पवार साहेबांबरोबर हे सगळे जे पदाधिकारी आहेत काय ठराविक आमदार आहेत त्यांनी भूमिका चुकीची घेतली का चुकीची घेतली का चुकी मला माझ्या शेतकऱ्यांना विचारायचंय की फक्त स्वहितासाठी माझी कंपनी सुखरूप राहावी यासाठी विचार सोडून लोकांना सोडून गेलं पाहिजे का मी भाजप बरोबर गेलं पाहिजे का भाजप बरोबर जो याचा विरोध केला तरी हात वर करून मला एकदा विरोध केलेला दाखवा शेतकऱ्यांना मी विचारतो भाजप बरोबर जायचं का मग तुमचंच ऐकतोय ना नाही जात भाजप बरोबर पण आम्ही लोकांबरोबर आहोत आम्ही संघर्षाची भूमिका घेत आहोत आणि ह्या सगळ्या गोष्टी घेत असतात एवढ्या कारवाई झाल्यानंतर आता फक्त एक कारवाई राहिली आहे कुठली कारवाई कुठली अटकेची कारवाई मला कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये नाही तर महिन्यांमध्ये मी असंच फिरत राहिलो तर मला जेलमध्ये टाकलं जाईल हे मला माहित आहे इथं असणाऱ्या कर्मचाऱ्यांना इथं असणाऱ्या शेतकऱ्यांना सगळ्यांना मला सांगायचंय की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत कुणीही आलं जर तिथं मला कितीही अडचणी आणण्याचा प्रयत्न केला तरी तुमची साथ तिथं मी सोडणार नाही त्यासाठी मला जेलमध्ये जायचं लागलं तरी झालं नाही जेल जेलमध्ये जायला एकदा हिंमत तर टाकवायची को मग बघू काय करायचं पण एक तुम्हाला सांगतो मी ही भूमिका घेतोय मी नाही गाभ्रात त्या लोकांना आणि मी दिल्लीसमोर कधी झुकणार नाही ही कारण का मराठी माणसांचं खरं तर तो विचार आहे मराठी माणूस कधीही कोणाला घाबरत दिल्ली दिल्लीसमोर कधीही झुकत नाही आणि तीच भूमिका आज आम्ही घेतोय पण उद्या जर जेलमध्ये टाकलं तर मला आपल्या इथं असणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगायचंय हा लढा तसाच पुढे घेऊन जायचा आहे आणि हा लढा जर आपण पुढे घेऊन नाही गेलो तर हे जे लोक आहेत हुकुमशाही आपल्या राज्यामध्ये देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांचा आवाज दाबला जाईल पण कुणीतरी भूमिका घेतली पाहिजे सगळेच पळून गेले तर राहणार कोण पण आज जर कुणी राहिला असेल तर ते आदरणीय पवार साहेब राहिलेले आहेत उद्धव ठाकरे साहेब राहिलेले आहेत काँग्रेसचे नेते राहिलेले आहेत आम्ही राहिलेलो आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही लढत राहणार नाही घाबरणार आणि अजून इथं असं सर्व लोकांना मला सांगायचंय की जे लोक आज त्रास देत आहेत येत्या काळामध्ये त्यांना आम्ही सोडणार नाही पण तुमच्या लेवलला आम्ही जाणार नाही लोकशाही जी ताकद दिली ती ताकद आम्ही वापरू आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही सहज जाता सत्तेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आज या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत खरं तर माझा कार्यक्रम सांगवलेला आहे पण मला तुम्हाला भेटायचं होतं कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांना भेटायचं होतं त्यांच्या कुटुंबियाला भेटायचं होतं आणि मला आश्वासित करायचं होतं कुणी आपल्या कारखान्याला हात लावू शकत नाही त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा आम्ही कपाशीच्या बद्दल बोलतोय आम्ही कांद्याबद्दल बोलतोय आम्ही उसाबद्दल बोलतोय आम्ही दुधाबद्दल बोलतोय अहो दुधाच्या बाबतीत तर इतकं भांडावं लागलं इतकं भांडावं लागलं अधिवेशनामध्ये मला काही लोक म्हणत होते अरे तुझ्या ईडीची कारवाई सुरू झाली तू कशाला घेतोय लोकांचे विषय छान बस तिथं मी म्हणलो का आम्ही अधिवेशनामध्ये काय नुसतं मजा मारायला आलोय काय मी लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आलोय आणि मी प्रश्न मांडणारच झेलमध्ये टाकायचं झालं तरीच चालेल मी नाही घाबरत मग दुधाचे विषय मांडले सर्व आपल्या विचाराच्या नेत्यांनी मांडले मग सरकार कुठेतरी गुडग्यावा आलं नाही तर आधी काय कारवाई करायला अटीतटी नाहीत पण शेतकऱ्याला मदत करण्यासाठी बरं अटीतटी तुम्हाला लागतात दुधाचा सी असा पाहिजे तसा पाहिजे असं पाहिजे मग काराला टॅग दिला पाहिजे आणि सरसकट द्यायला काय होतंय मग तिथे आवाज उठवला आणि सरकारने तिथं घोषणा केली की शेतकऱ्याला पाच रुपये हे सरसकट त्या ठिकाणी आम्ही देऊ पण या सरकारची फक्त घोषणा आहे पैसे मिळालेत नाही मिळालेत मला माहित नाही दुधाचे पैसे मिळाले का आपल्याला मग ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात आम्ही लढतोय शेतकऱ्याला कुठेतरी आम्ही साथ देण्याचा सा प्रयत्न करतोय युवांना साथ देण्याचा सा प्रयत्न करतोय इथल्या शेतकऱ्यांनी मुलांना शिकवले इंजिनियर बनवले ग्रॅज्युएट बनवले डबल ग्रॅज्युएट बोलवले आहे का या लोकांना काम आहे का एखादी फॅक्टरी आली का या भागामध्ये अहो छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ज्या फॅक्टर पूर्वी येत होत्या त्या सगळ्या बंद झाल्यात कुणी इथं यायला तयार नाहीत काय कारखाने तिथले बंद झालेत मग तुम्ही नवीन इथं गुंतवणूक आणत नसाल इथं जर नवीन रोजगार होणार नसेल तर मग शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुला मुलींनी काय करायचं याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही पण काय करताय जो चालू कारखाना आहे तो बंद करताय का कारण का तिथं असणारा जो प्रमुख आहे तो तुमच्या बाजूला येत नाही याच्यासाठी तुम्ही कारखाना बंद करणार आणि आम्ही तो होऊन देणार असं जर यांना स्वप्नात तरी वाटत असेल तर त्यांना म्हणा तुम्ही स्वप्नच बघा अस्तित्वात हे आम्ही कधीही होऊन देणार नाही ज्या थोर व्यक्तींचा विचार आम्ही आत्मसात केलेला आहे त्यांच्या विचाराला धरून आम्ही लढण्याला तयार आहोत मला आपल्या सर्वांना प्रश्न करायचा आहे ही जी असुरी शक्ती आहे जी आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे शेतकऱ्याला हक्काची मदत करत नाही युवांना संधी देत नाही महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत जबाबदारी घेत नाही आणि महाराष्ट्रातल्या अस्मिता अडचणीत आणण्याचा प्रयत्न जी असू शक्ती आज जी सत्तेत आहे ती करत आहे त्याचा विरोध आपण करणार का नक्की का लढणार का आपल्या या कारखान्यासाठी लढणार का नक्की का बर मग आपण तुम्ही आपण सर्वजण लढू आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका इथं असताना माता भगिनींना मला सांगायचंय तुम्ही काळजी करू नका शेतकऱ्यांना सांगायचं माझ्या कर्मचाऱ्यांना सांगायचं की तुम्ही काळजी करू नका आणि हा तुमचा कार्यकर्ता शांत बसणार नाही शेवटपर्यंत तिथं लढत राहणार आज उद्या परवा कधीही शेवटच्या श्वासापर्यंत महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी जसं तुम्ही लढत आहात जसे याच्या आधी सर्व थोर व्यक्ती लढले तसाच हा कार्यकर्ता लढेल एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात त्यासाठी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो